उमरखेड येथे सत्यनिर्मिती महिला मंडळ यांचा सोळावा वर्धापन दिन साजरा. यवतमाळ जिल्ह्यात असलेल्या सत्यनिर्मिती महिला मंडळ उमरखेड यांचे सोळावे वर्धापन दिन विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित करून साजरे करण्यात आले. सत्यनिर्मित महिला मंडळ भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त महिला संघटन असून मागील सोळा वर्षापासून सतत महिलांचे हक्क अधिकार साठी संघर्ष करीत आहे तथा महिलावर होणारे अत्याचार विरुद्ध सतत लढा देण्याचे काम करत आहेत. समाजात महिलांना सन्मान मिळावे याकरिता सतत शासन दरबारी निवेदने देत आहेत. देशात जातीय सलोखा कायम राहावा यासाठी देशात आणि विशेष महाराष्ट्र राज्यात रक्षाबंधन, हळद कुंकू, ईद ए मिलाद, संविधान दिवस, सावित्रीबाई फुले जयंती, फातिमा शेख स्मृती दिवस, ईद मिलन असे अनेक जातीय सलोखा कार्यक्रम सत्यनिर्मिती महिला मंडळ राष्ट्रीय अध्यक्षा सौ शबाना खान यांच्या मार्गदर्शनात महिला मंडळ विविध गावात आणि शहरात घेत घेतात. महिलांना सरसकट शिक्षण मोफत मिळावे याकरिता बेटी पढाव भविष्य बचाव अशी विना अनुदानित योजना अभियान सुरू केले, ज्यामुळे राज्य आज महाराष्ट्रात कित्येक गावी आठवीनंतर शिक्षण घेणारी विद्यार्थिनी लाभ घेताना दिसत आहे. अशी निस्वार्थ संस्थेचे आज सोळावे वर्धापन दिन असल्याने उमरखेड शहरात आज विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेत जाऊन मुलींना सुरक्षा संबंधी विश्लेषक, ग्रामीण रुग्णालयात जाऊन रुग्णांची विचारपूस आणि आरोग्याविषयी चर्चा आणि फळ वाटप आणि स्लम एरियात राहणारे गरीब निराधार महिलांना संसार उपयोगी वस्तू भेट भेट दिले आणि एम के गार्डनमध्ये सर्व धर्म सामाजिक एकता टिकून राहावी आणि जातीय सलोखा असेच कायम राहावे याकरिता ईद मिलन कार्यक्रम घेऊन वर्धापन दिनाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमात विधानसभेतील नामांकित व्यक्ती विशेष यांनी आपली उपस्थिती दर्शविली.
प्रशासन, उच्च अधिकारी आणि कर्मचारी यांनी ईद मिलन कार्यक्रमाचे आनंद घेतले. निवडणूक असल्याने कोणतीही आचारसंहिता भंग होणार नाही याची सर्वेसर्वा काळजी घेऊन सदर कार्यक्रम जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी सत्यनिर्मिती महिला मंडळ राष्ट्रीय अध्यक्षा, संस्थापिका, विश्वशांतीदूत पुरस्कार सन्मानित, नारी शक्ती राज्य पुर सरकार पुरस्कृत सौ शबाना खान यांनी सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त केले. तसेच पत्रकार बंधू यांनी या कार्यक्रमात येऊन आपली उपस्थिती दर्शवली, त्यांचे सुद्धा आभार मानले. सर्व कार्यक्रम वेळेवर यशस्वीरित्या पार पाडले आणि सर्व महिला सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यास जी मेहनत घेतली त्यांचे कौतुक सर्व प्रतिष्ठानने केले. यावेळी सत्यनिर्मिती महिला मंडळ समिती डॉक्टर वंदनाताई मरसुळकर, रेहाना शेख दादू, महेजबीन सजीद, सौ परवीन, सौ फरजाना जावेद, सौ सविता निलेश पवार, सौ आनंदी पुरी, सौ तबस्सुम सय्यद, सौ रहाना सिद्दी, सौ मीरा धाडे, सौ सविता भागवत, सौ सविता भागवत, सौ कोमल शिलेश, सौ शन्नो, सौ नसरीनबी व इतर सर्व महिला सदस्य तथा शेकडोच्या संख्येने नागरिक आणि महिला उपस्थित होत्या. Bureau report, Vijay Kadam.
मैं शबाना खान, सत्यनिर्मिती महिला मंडल की राष्ट्रीय अध्यक्षा और ये मेरी पूरी टीम है, हमारा पूरी संगठना है। और आज तो हमारे महिला मंडल का वर्धापन दिवस है. इस अवसर पे हमने ईद मिलन कार्यक्रम रखा हुआ था. इसमें सारे सामाजिक संगठना वाले और सभी क्षेत्र के लोग आज ईद मिलन के कार्यक्रम में उपस्थित रहे और उन लोगों का मैं धन्यवाद करूँगी. और हमारे महिला मंडल को आज सोलह साल पूरे हो चुके हैं और इस सोलह साल के अंदर हमने कई बच्चियों को किताबें वाटप किए वाले हैं, घरेलू हिंसा के खिलाफ में आवाज़ उठाए, हमने ऐसे कई महिलाओं को इंसाफ दिलाने की पूरी कोशिश की है आज तक और आगे भी ऐसा हम करते रहेंगे. आज हमारे महिला मंडल का सोलहवां साल था. इस अवसर पे हमने सरकारी हॉस्पिटल में फला वाटप किए और घरेलू गरजू महिलाओं के लिए बर्तनों की किट दिए. और इसी तरह आज हमारा अब यहाँ से हम लोगों ने नई शुरुआत की है. जो लड़कियाँ स्कूल में पढ़ रही है, जिनका स्कूल में पढ़ने का, आगे पढ़ने का इंटरेस्ट है, तो वो लड़कियों को हम अपने तरफ से पूरी सहायता देंगे, पूरी मदद देंगे. और इसी तरह जो महिलाओं को दवाखाने में, हॉस्पिटल में कहीं गरज लगती है महिलाओं को, तो वो वहाँ पर भी हम अपने पूरी मदद करने की पूरी कोशिश करेंगे.